आज कारभारी गेलं होतं का बाहेर गावी कामानिमित्त. मग काय राव, आपल्याकडंच आज आलं वैरण काडी. पावसानं चांगलाच जोर करून करून आता दमला होता पाऊस. म्हणलं आज चला आणूया भरपूर एकदम ट्रॅक्टरमध्येच वैरण. मग काय आपल्याला काम आपलं तेच आहे. जोडलं ट्रॅक्टर ट्रॉलीन गेलो की रानात. ती निसान झाली चालू होत होती, पण तोपर्यंत आपल्याला वैरण ट्रॉली भरून आणायची होती म्हणून काय नाही घेर टाकला तसा नॉनस्टॉपच रानातच नेऊन टेकवलं ट्रॅक्टर. आपल्याला काय जरा थोडं लांब होतं, त्याच्यामुळे एवढा वेळ लागला जर पोचायला रानात. दादाला म्हणलं हो पुढं तो धर कॅमेरा, मी चालवते ट्रॅक्टर. मग काय त्यानं पोरानं धरला पुढं कॅमेरा, तो बोलत होता काय काय. पण म्हणलं आपलं चला काय नाही, गेलो रानामध्ये. हे बघा आता पोचलो रानामध्ये आपण. आणि अशा प्रकारचं वळवला जाग्यावरच ट्रॅक्टर. म्हणलं रिवर्सनंच आता टाकूया वैरण आपण. पोरगं म्हणलं बाय मम्मी काय तर काम लावचेल, जरा दमानं घे. मग काय रा पोराला म्हणलं अरे आपल्याकडं काम आल्यावर असंच असते. घेतलं कोयतं तसं केले काना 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 वैरण तोडायला चालू. म्हणलं एका मिनटातच ट्रॉली भरती बघा आता. आपल्याकडं आल्यावर काम ढिला येत नसतोय. मग काय पटापटा तोडली वैरण. ह्या प्रकारे आपल्याला जरशा भरपूर असल्यामुळे वैरण चारा पण लय लागतोय हो. ट्रॉली भरून एकदा आणायला लागते तवा पुरतंय. मग काय नाही तो लगे भरून भरायला तोडायला झालं तसं भरायला चालू केलं पटापटा भरून. म्हणलं अजून नाही तर पावसा पाण्याच भ्या, कधी येतोय आला पाऊस म्हणजे झालं सगळंच राडा. लय वैताग काय शेतकऱ्यांना अहो, कशा कशाला तोंड द्यायचं त्यानं. मग काय अशा प्रकारे सगळी भरली वैरण आपण. चला म्हणलं पटकीन आता घरी जाऊया. आणली एवढी वैरण भरून. चला म्हणलं आता त्याला दादून आमचा मागं बसला होता. म्हणलं बाबा नीट धरून बस. पण त्याचं काय नाही. हे बघा हे असं सेल्फी काढायचं आणि कुठं हसायचं आणि बोलायचं आणि मम्मी मागं बघ मागं बघ असलंच काम चालू असते. पोरा ठोरांचं कसं असतंय हो. म्हणून म्हणलं बाबा बरं असू दे, एवढं म्हणतोय तर दिली एक स्माईल पाठीमागं बघून. मग काय गेलो की लगे केली कुट्टी चालू. लगे पटापटा पोरगं मागं वैरण टाकत होतं कुट्टीमध्ये. म्हणलं लगेच मी पण पुढं भरून घेते. मग पावसा पाण्याचं अजून वैरण भिजायला. मग काय भरली पटकन कुटी. आणि मग काय आपल्याला आपल्याला शेळ्या कोंबड्या गुरं सगळं आहे. तर शेळ्यांना पहिलं ठेवते, नाहीतर ती शेळ्या काय करते त्या गुरांना खाऊच देत नाही त्या. म्हणून त्यांना एक कॅरेट नेऊन ठेवला पलीकडं. आणि तिकडं नादी लागली का मग पटापट आपल्या गुरांना ओतून घेतलं. अशा प्रकारे सगळं वैरण झालेली तेवढी कुटा केलेली तेवढ्या सगळ्या गुरांना ओतून घेतली. आणि हे अशा प्रकारचे आता आपल्याला पटकन धाराला गुरं इकडे घ्यायची ते म्हणून ही लवकर लगबग चालू आहे. तिन्ही सांज झालती. म्हणलं लवकर आवरून आपली कामं हो निवांत.